शाळेच्या वाटेत उभा राहून अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून विनयभंग केला. तसेच याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीला बेदम मारहाण करून जखमी केल्याची घटना सहकारनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी एका सराईत गुन्हेगारावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार पंधरा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सहकारनगर परिसरातील शाळेसमोर घडलाय. याबाबत पीडित बारा वर्षीय मुलीच्या पस्तीस वर्षीय आईने सोमवार दिनांक वीस मे रोजी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून संकेत नितीन चव्हाण वयवर्ष एकवीस, राहणार तळजाई वसाहत पुणे याच्यावर तीनशे चोपन्न ड तीनशे तेवीस पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपी संकेत चव्हाण पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बारा वर्षीय अल्पवयीन मुलगी सहकारनगर परिसरात एका शाळेत शिकते. मुलगी शाळेत जात असताना आरोपी शाळेसमोरील रस्त्यावर थांबून तिची छेड काढत होता. पंधरा एप्रिल रोजी मुलगी शाळेत जात असताना आरोपीने मुलीला रस्त्यात अडवले. तू मला आवडतेस, मला हो म्हण, नाहीतर तुला जाऊ देणार नाही असं म्हणून हात पकडून अश्लील वर्तन करून विनयभंग केला. तसेच तिच्या घराजवळ थांबला असता फिर्यादी यांच्या जावई याने त्याला जाब विचारला असता आरोपीने त्याला हाताने मारहाण केली. पुढील तपास पोलीस करत आहेत.